नमस्कार मित्रांनो, हक्काचा राजा यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया की नगर रचना व मूल्यनिर्धारण विभाग भरती, आपण त्याबद्दल सविस्तर सर्व माहिती जाणून घेणार आहे मित्रांनो. जाहिरात आलेली आहे, तर मित्रांनो आपण ही माहिती बघूया. DTP Maharashtra भरती 2024. मित्रांनो, नगर रचना आणि मूल्यनिर्धारण अंतर्गत पुणे, नाशिक, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, कोकण, अमरावती विभागात विविध रिक्त पदांसाठी भरतीचे नोटिफिकेशनच्या अधिकारी वेबसाईट जाहीर करण्यात आले. या भरतीसाठी जे उमेदवार आपला अर्ज करण्यासाठी पात्र आणि इच्छुक आहेत, अशा उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यासाठी सुरुवात झाली आहे. या संधीचा उमेदवारांनी पुरेपूर फायदा घ्यावा आणि अर्ज करण्याची उमेदवारांची PDFमधील सर्व माहिती काळजीपूर्वक वाचावी. याची लिंक आपल्याला खाली दिली आहे मित्रांनो डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. या भरती संदर्भात लागणारी आवश्यक माहिती जसे पदांचा तपशील, शैक्षणिक पात्रता, वयोमर्यादा, शुल्क, वेतन श्रेणी, नोकरीचे ठिकाण, महत्त्वाच्या तारखा अशा गोष्टी आपण माहिती बघून घेऊया मित्रांनो पुढे. तर आपण बघूया ही माहिती मित्रांनो कशी आहे पुढे. तर मित्रांनो माहिती बघूया. पदाचे नाव आणि पदाची संख्या मित्रांनो. पदांची संख्या मित्रांनो 289 पदे आहेत मित्रांनो. पदाचे नाव आहे मित्रांनो रचना सहाय्यक, उच्च श्रेणी लघुलेखक, निम्न श्रेणी लघुलेखक. तर मित्रांनो तुम्हाला वेतन असणारे 38,000 ते 41,000पर्यंत मित्रांनो वेतन लागू केलेलं आहे मित्रांनो. तर आपण पुढील माहिती बघूया मित्रांनो. आज आपण या आर्टिकलच्या माध्यमातून सर्व ती आवश्यक माहिती घेणार आहोत. तर आपण या भरतीसाठी इच्छुक असाल तर लवकरात लवकर या भरतीसाठी अर्ज करण्यासाठी 20 ऑगस्ट 2024 रोजी अंतिम तारीख आहे. त्यामुळे भरतीसाठी लवकरात लवकर अर्ज करून घ्यावा, कारण अर्जाच्या तारखेनंतर भरतीसाठी अर्ज स्वीकारले जाणार नाही याची सर्वांनी नोंद घ्यावी. भरतीचे नाव DPT Maharashtra भरती 2024 मित्रांनो. वयोमर्यादा 18 ते 40 वर्ष. अर्ज पद्धत मित्रांनो ऑनलाईन आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो ही माहिती दिली आहे. तर मित्रांनो भरतीसाठी शैक्षणिक पात्रता आहे 10वी, 12वी, पदवी, पदवीधर, इतर कोणतेही पात्रता. शैक्षणिक पात्रता ही पदाच्या आवश्यकतेनुसार ठरवण्यात येणार आहे. या भरतीसाठी खालील दिलेली PDF description बॉक्समध्ये आहे मित्रांनो, ती पूर्ण वाचून घ्या. अर्ज पद्धत मित्रांनो ऑनलाईन आहे. अर्ज करण्याची तारीख 20 ऑगस्ट 2024 आहे मित्रांनो. अर्जाचे शुल्क 900 रुपये आहे मित्रांनो. नोकरीचे ठिकाण आहे पुणे, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, कोकण आणि अमरावती मित्रांनो. तर मित्रांनो असे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि इतर जणांना व्हिडिओ पाठवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.